नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आता आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत गोड बातमी आणि महत्त्वाची बातमी आहे. बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेली सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते हे मंजूर करण्यात आलेले असून डिसेंबर महिन्याच्या वेतनासोबत थकबाकी कर्मचाऱ्यांना ती मिळणार आहे. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये बीम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत सातव्या वेतन आयोगाचे पहिला, दुसरा, तिसरा हप्ता व वैद्यकीय देयके अदा करण्याबाबत दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये कळवण्यात आलेले आहे. सन दोन हजार एकवीस ते दोन हजार दोन हजार बावीसमध्ये करावयाचा राहिलेला सातवा वेतन आयोगाचा पहिला व दुसरा हप्ता तसेच या आर्थिक वर्षात नियमित देय असलेला तिसरा हप्ता देखील अदा करण्याबाबत कळवण्यात आले आहे. तसेच वैद्यकीय देयके ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यासाठी ऑनलाईन सुविधासुद्धा देण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाचा हप्ता अदा करत असताना तो वेतन देयकासोबतच अदा करावा लागत असल्याने माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत तो देण्यात येणार असल्याचे कळवले आहे. यासोबत पत्राची प्रतसुद्धा जोडण्यात आलेली आहे. तसेच व्हिडिओ आपल्याला आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जर आपण शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक असाल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की सामील व्हा आणि व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.